अ, इलेक्शनच्या अनुषंगाने बरेचसे आम जनतेचे प्रश्न जे आहेत ते प्रलंबित राहिले होते, त्यामुळे आज आपण जनता दरबार ठेवला होता. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवरती स्वाभाविकच आहे की पिण्याच्या पाण्याचे विषय, रोजगार हमी योजनेच्या कामाचे विषय आणि मग बाकी बरेच वेगवेगळे विषय जे प्रलंबित राहिले होते ते अडचणी घेऊन लोक आले होते आणि मग संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून अ, त्यांना न्याय मिळवून देण्याचा आम्ही आज प्रयत्न केला.
काय लोकांचे प्रश्न होते नेमके?
वेगवेगळे प्रश्न ना, कोणाचा काय जमिनीचा वादाचा प्रश्न असतो, त्याच्यापासून पिण्याचा पाण्याचा विषय असेल, काही पेमेंट निघाले नाहीत असे प्रश्न, वेगवेगळे विषय होते.
एखादा गंभीर विषय एखादा होता का सगळ्या शेतकऱ्याचा?
नाही ना, आता प्रत्येक विषय त्या त्या व्यक्तीसाठी गंभीरच असतो. अ, काही गावांमध्ये पिण्याच्या पाण्याचे विषय महत्वाचे होते, अ, काही टँकरचे विषय होते, असे विषय जास्त प्राधान्याने आपण मार्गी लावत असतो.
अवकाळीमुळे लोकांचं नुकसान झालं, पंचनामे काय त्या त्या अनुषंगाने.
नुकसानीच्या बाबतीमध्ये आपण दुष्काळ हा जो आहे आपल्या तीन तालुक्यामध्ये स्पष्टपणे निकष.